जय महाराष्ट्र. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या वतीने पुरंदर तालुक्यातील गट आणि गणांच्या रचनेचा प्रारूप आराखडा हा शासनाच्या वतीने गेल्या काही दिवसापूर्वी सादर करण्यात आला. खरं तर गट आणि गणरचनेच्या या प्रारूप आराखड्यामध्ये फारसा बदल असा करण्यात आलेला नाही, परंतु पूर्वीच्या गटांची जी नावे होती त्या गटांच्या नावांच्या रचनेमध्ये एका गटाच्या नावामध्ये फेरबदल करण्यात आलेला आहे आणि तो गट म्हणजे वीर भिवडी गट. या गटाचं नाव बदलून माणकी भिवडी असे करण्यात आलेलं आहे. परंतु आम्हा सर्व पुरंदरवासियांच्या वतीने आणि विशेषतः वीर ग्रामस्थांच्या वतीने ही भावना बोलून दाखवली जात आहे की या गटाचं नाव पूर्वीप्रमाणेच वीर भिवडी करण्यात यावं आणि अशी ही मागणी मी आम्हा सर्वांच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माननीय तहसीलदार महोदय असतील, प्रांत साहेब असतील अथवा निवडणूक शाखा असेल, या सर्वांना मी परत एकदा मनापासून विनंती करतो की या गटाचं नाव बदलून पूर्वीप्रमाणे वीर भिवडी असंच करण्यात यावं. जय महाराष्ट्र.